राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा बुधवारी नांदेड दौरा आहे. गेले 3 दिवस राष्ट्रपती हे मुंबईच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि आज त्यांचा नांदेड दौरा आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या उदगीर येथील बुद्ध विहार उद्घाटन कार्यक्रमासाठी येणार आहेत. बुद्ध विहाराच्या उद्घाटन कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान आणि शासन आपल्या दारी या संयुक्त अभियानामध्ये सहभागी होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्यासह मंत्रिमंडळातील विविध सदस्य उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. प्रवीण, राष्ट्रपती या नांदेड दौऱ्यावर आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा बुधवारी नांदेड दौरा असून उदगीर येथील बुद्ध विहाराच्या उद्घाटन समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर नांदेड येथील तख्त सचखंड श्री हुजूर साहब गुरुद्वाराचीही ते दर्शन घेणार आहेत. धन्यवाद.
प्रवीण, यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. किती वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होईल?
नक्कीच या कार्यक्रमाला भारतात राष्ट्रपती मुर्मू येणार आहेत. उपस्थित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा या असणार आहेत. नांदेड विमानतळावर 4 वाजता दिनांक 4 रोजी सकाळी 10:30 वाजता ह्या आगमन होणार आहे. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता राष्ट्रपती ज्या हेलिकॉप्टरने उदगीर येथील बुद्ध विहार उद्घाटन कार्यक्रमासाठी प्रयाण करतील. बुद्ध विहाराच्या उद्घाटन कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
धन्यवाद प्रवीण, आपण दिलेल्या या माहितीसाठी.